जय हिंद मित्रांनो, Swapna Khakicha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचे ग्राउंड 11 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत. मग जर पोलीस भरतीचे ग्राउंड 11 फेब्रुवारीपासून सुरू होणार असतील तर मग हॉल तिकीट कधीपासून येण्यास सुरुवात होईल? बघा, आजच्या तारखेमध्ये हॉल तिकीट येण्यास सुरुवात व्हायला पाहिजे होती, तरीही अजून हॉल तिकीट आलेले नाहीत. मग हॉल तिकीट कधीपासून येण्यास सुरुवात होतील? की जर समजा आजच्या तारखेत हॉल तिकीट नाही आले तर मग ग्राउंड पुढे जाण्याची शक्यता आहे का? की तुम्हाला परत ग्राउंडची तारीख चेंज होऊन भेटेल का? तुमचे ग्राउंड पुढे जाऊ शकतात का? जर तुमचे ग्राउंड पुढे जातील तर त्याचं कारण नेमकं काय आहे? की मग तुमचे ग्राउंड 11 फेब्रुवारीलाच होतील का? हॉल तिकीट कधीपर्यंत येतील? याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या मनातला गोंधळ हा निघून जाईल आणि तुम्हाला योग्य अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटेल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे खरी अपडेट आहे, जे पोलीस भरतीबद्दल जे खरी अपडेट आहे त्या अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि तुम्हाला एक पोलीस भरतीसाठी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळेच तुम्हाला योग्य मार्गदर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटेल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. की बघा, पोलीस भरतीचे जे तारीख होती 11 फेब्रुवारीपासून ग्राउंडला सुरुवात होणार होते. मग 11 फेब्रुवारीला जर ग्राउंडला सुरुवात होणार असेल तर मग ग्राउंडचे हॉल तिकीट आजपर्यंत यायला पाहिजे होते. तर आपण आज रात्रीपर्यंत वाट बघूया की जर हॉल तिकीट आज आले तर तुमचे ग्राउंड 11 फेब्रुवारीला होतील. जर समजा ग्राउंडची तारीख 11 फेब्रुवारीच असेल तर मग तुमचे 100% हॉल तिकीट आज यायला पाहिजे. जास्तीत जास्त मित्रांनो उद्यापर्यंत जाईल. की समजा काही टेक्निकल इश्यू वगैरे असेल तर तुमचे हॉल तिकीट हे उद्यापर्यंत, लास्ट उद्यापर्यंत येऊन जातील. जर समजा उद्याही हॉल तिकीट नाही आले तर मग तुमचे ग्राउंडची जे तारीख आहे पुढे जाण्याची शक्यता आहे. आता याचं कारण काय आहे, मग ग्राउंडची तारीख पुढे का जाऊ शकते? तर त्यांनी जर त्यांची संपूर्ण तयारी झालेली आहे, ग्राउंड तयार आहे, तरीसुद्धा ग्राउंडची तारीख पुढे का जाऊ शकते? तर बघा, ज्या वेळेस परिपत्रक आलेले होते त्यावेळेस जिल्हा परिषदच्या निवडणुकीची जी तारीख होती फिक्स झालेली होती आणि ह्यांची सुद्धा मग त्या तारखेला अवलंबून त्यांनी पोलीस भरतीचे तारीख फिक्स करून त्याबद्दल त्यांचे परिपत्रक टाकले होते. त्यानंतर अचानक एका दिवशी जिल्हा परिषदेची जी तारीख होती इलेक्शनची त्यामध्ये 2 दिवसाचा फरक झाला आणि 2 दिवसांनी तारीख पुढे गेली. आता बघा, अगोदरचे जे तारीख होती 5 फेब्रुवारीला जिल्हा परिषदेचे मतदान होते आणि 8 फेब्रुवारीला मतमोजणी होती. मग त्यानंतर तारीख चेंज होऊन 7 फेब्रुवारीला मतदान आणि 9 फेब्रुवारीला मतमोजणी झाली. आता जर त्यांनी 7 फेब्रुवारीला मतमोजणी झाली असती तर बघा त्यांना 3 दिवसमध्ये गॅप भेटत होता की पोलीस फोर्स जर समजा बाहेर बंदोबस्तसाठी गेला असेल किंवा इलेक्शन बंदोबस्तला त्यांची जी नेमणूक झाली असेल, त्यांचं पूर्ण इलेक्शन होऊन त्यांची मतमोजणी वगैरे संपूर्ण होऊन बंदोबस्त क्लोज झाल्यानंतर त्यांना 3 दिवस भेटत होते आणि चौथ्या दिवशी त्यांचा जे पोलीस भरतीचे जे ग्राउंड आहे ते घेण्यास त्यांना काहीच अडचण नव्हती. आता अचानक 2 दिवसांनी तारीख वाढवून दिल्यामुळे त्यांना जो वेळ आहे एकच दिवसाचा वेळ त्यांना भेटत आहे. जे 9 तारखेला मतमोजणी झाल्यानंतर 10 तारीख हे त्यांना एक दिवस त्यांना टायमिंग भेटत आहे. तर मग ह्या एक दिवसामध्ये जर त्यांचे ॲडजस्टमेंट होत असेल का ग्राउंड घेण्यासाठी, हा बंदोबस्त योग्यरित्याने त्यांनी नेमून दिलेला बंदोबस्त तिथं घेता येईल का? कारण बघा पोलीस भरती घेते वेळेस सुद्धा बंदोबस्त जे पोलीस फोर्स आहे ते मोठ्या प्रमाणात असतो आणि ज्यावेळेस इलेक्शन आहे त्यावेळेस सुद्धा पोलीस बंदोबस्त हा मोठ्या प्रमाणात असतो. तर मग दोन्हीकडलं मॅनेजमेंट होईल का? ज्यावेळेस अगोदरची त्यांनी तारीख सांगितली होती आणि अगोदर ज्या वेळेस इलेक्शनची तारीख होती त्यामध्ये थोडा वेळेचा फरक होता, कारण 3-4 दिवस भेटल्यामुळे सहजपणे ते आपलं ग्राउंड घेऊ शकले असते. परंतु आता एकदम तारीख चेंज झाली त्याच्यामुळे कदाचित झाली तर मग तुमची ग्राउंडची तारीख चेंज होऊ शकते. जर समजा आज किंवा उद्यापर्यंत तुम्हाला हॉल तिकीट नाही आले तर मग समजून जा तारीख पुढे जाईल. मग आता पुढे किती दिवसांनी जाईल तर बघा जो पोलीस फोर्स आहे मित्रांनो, काही ठिकाणचा बाहेरगावी सुद्धा गेलेले असतात, आता काही जिल्ह्यांचे दुसरीकडे सुद्धा बंदोबस्तला गेलेले असतात. तर ते संपूर्ण बंदोबस्त क्लोज करून येणे किंवा इथला बंदोबस्त वाटप झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा व्यवस्थित बंदोबस्त घेणे वगैरे ह्या जे त्यांच्या आहेत त्यांचं जे बंदोबस्त वाटप केलेला आहे संपूर्ण बंदोबस्त योग्यरित्या वाटप करून तुमची एक दुसरी तारीख त्यांनी देऊ शकतात आणि तुमचं जे ग्राउंड आहे त्या तारखेला घेतील. मग आता किती दिवस वाढवून देतील तर तुम्हाला जास्त काही मित्रांनो लांब जाणार नाही. 8 दिवसाच्या आतमध्ये कधीही तुम्हाला ग्राउंड तुमचे घेतले जातील, कारण संपूर्ण ग्राउंडची तयारी झालेली होती, त्यांचं पूर्ण नियोजन झालेलं होतं. परंतु जी जिल्हा परिषदची तारीख वाढून आलेली आहे त्यामुळे थोडीशी प्रॉब्लेम झालेली आहे आणि त्यामुळे जर कदाचित झाले तर पुढे जाऊ शकतात आणि हे जास्ती जाणार नाही, कारण 4-8 दिवसाचाच फरक ह्याच्यामध्ये जाणून येईल. तर त्याच्यासाठी तुम्ही आजचा दिवस किंवा जास्तीत जास्त उद्याचा दिवस वाट बघा. आज खूप दाट शक्यता आहे आज रात्रीपर्यंत ग्राउंडचे जे हॉल तिकीट येण्याची. जर नाही आले तर मग समजून जा की त्यांना बंदोबस्तसाठी आणि इलेक्शनमध्ये ज्या दोन्ही गोष्टीचे नियोजन आहे थोडा वेळ कमी पडत असेल त्याच्यामुळं तो बंदोबस्त जे ग्राउंड आहे ते पुढे जाण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, जे माहिती होती ते आपण योग्यरित्या तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्यांना आता हॉल तिकीट नाही आलं तर त्यांनी घाबरू नका, कारण ग्राउंड खूप लांब जाईल का असं काही नाही, 4-8 दिवसाचा फरक होऊन जाईल. आणि जर योग्य त्यांना जर बंदोबस्तमध्ये आणि इलेक्शनमध्ये व्यवस्थित जर टायमिंग भेटत असेल तर आज ते उद्यापर्यंत तुम्हाला हॉल तिकीट भेटून जाते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.